अवैध धंद्यातून लाखो रुपयांची माया जमा करत समाज माध्यमांवर सोने आणि पैसे दाखवून व्हिडिओ टाकणे, त्यातून समाजात दहशत निर्माण करणे आणि पुढे त्याच दहशतीतून गुंडगिरी केल्याची अनेक प्रकरणे दिवसेंदिवस बाहेर येत आहेत. बीड जिल्ह्यातील khokya उर्फ सतीश भोसले प्रकरणानंतर तसाच एक hingoli जिल्ह्यातील भाऊ राठोड आता समोर आला आहे. वाळूच्या धंद्यातून आलेला पैसा आणि सोने समोर ठेवून त्याच्या रील्स तयार करत समाजात भाऊने भीतीचे वातावरण निर्माण केल्याची घटना hingoli जिल्ह्यातील sengaon तालुक्यात घडली आहे. जागरूक नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलीस अधीक्षकांनी तात्काळ दखल घेऊन भाऊला खाकी दाखवली. तर त्या भाऊचे नेमके काय धंदे होते आणि तो भाऊ कशी दहशत निर्माण करायचा याची स्टोरी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा. अवैध धंदे करणे आणि त्यातून लाखो रुपयांची माया जमविणे आणि ती रील्सच्या माध्यमातून दाखवत दहशत निर्माण करण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. सध्या बीड जिल्ह्यातील khokya उर्फ सतीश भोसले प्रकरण, जालना जिल्ह्यातील सरकारी अधिकाऱ्यांवर वाळू माफियांकडून झालेला जीवनघेणा हल्ला प्रकरण चर्चेत असताना hingoli जिल्ह्यातील भाऊ राठोड प्रकरण समोर आले आहे. भाऊ राठोड हा hingoli जिल्ह्यातील sengaon तालुक्यातील असून त्याने वाळूच्या अवैध धंद्यातून जमा केलेला पैसा आणि सोने समोर ठेवून बाप तो बाप रहेगा अशा प्रकारच्या म्युझिक टोनचा वापर करत रील्स बनविले आहेत. त्या रील्स समाज माध्यमांवर टाकून sengaon परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न त्याच्याकडून केला जात होता. त्यामुळे सर्वसामान्य लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाल्याची तक्रार स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे केली. पोलीस अधीक्षकांनी प्रकरणाची गंभीर दखल घेऊन sengaon पोलिसांना तत्काळ कारवाईच्या सूचना दिल्या. पोलिसांनीही तातडीचे पावले उचलत अवघ्या दोन तासात भाऊची दादागिरी मोडून काढली. रील्स बनविणाऱ्या भाऊ उर्फ धनसिंग राठोड व त्याचा साथीदार शिवाजी संतोष राठोड या दोघांना sengaon पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी केलेल्या चौकशीत भाऊ राठोड यांनी व्हिडिओ केल्याचे मान्य केले, पण तो व्हिडिओ एक वर्षापूर्वीचा असल्याचे सांगितले. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी भाऊवर प्रतिबंधात्मक कारवाई करून दोघांनाही समज दिली आहे. तर भाऊ राठोड याच्यावर याआधी पण काही किरकोळ गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळत आहे. भाऊला पोलिसांनी अवघ्या दोन तासात खाक्या दाखविल्यानंतर पोलिसांसमोर त्यांनी माफीसुद्धा मागितली आहे. यापुढे असे व्हिडिओ पुन्हा कधीही करणार नसल्याचे भाऊने पोलिसांना सांगितले. यावेळी hingoli जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी सोशल माध्यमांवर दहशत पसरविण्याच्या उद्देशाने व्हिडिओ टाकणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा दिला आहे. बीडमधील khokya, जालन्यातील हल्लेखोर वाळू माफियानंतर समोर आलेल्या हिंगोलीचा भाऊ राठोडची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा.